मला उमेदवारी दिली तर मी त्या संधीचं सोनं करून पक्ष मजबूत करण्याचं काम आणि उमेदवारी निवडून आणण्याचं काम करेल. आणि बळीराम काका साठे, विनयकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी मोहोळ तालुक्यात काम करत आहे. मला उमेदवारी मिळावी एवढीच माझी इच्छा आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या युवकांची गर्दी केली होती. व साहेब, आतासुद्धा मी संघटना मजबूत करण्यासाठी आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गावोगावी शाखा ओपन केलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस युवा संवाद मेळाव्याचा कार्यक्रम ठेवला होता, त्या युवा संवाद मेळाव्याच्या कार्यक्रमाला आपले युवक प्रदेशाध्यक्ष मधुभाई शेख हे आले असता त्यावेळेस मोठी शक्ती प्रदर्शन करून मोठ्या प्रमाणात शाखा ओपन केल्या होत्या. एका दिवशी 10 शाखा ओपन करून मी मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. व साहेब, माझे वडील मोहोळ पंचायत समितीचे सभापती होते, त्यावेळेस त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची अडीअडचणी सोडवलेत, कामं केलेले आहेत. व मी स्वतः वडिलांच्या निधनानंतर 2018 नंतर सक्रिय होऊन मोहोळ तालुक्यामध्ये काम करत आहे आणि प्रदेश या पदावरती काम करत आहे. व साहेब, मला एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस पक्ष आपला फुटला, दोन विभागणी झाल्या, त्यावेळेस मोहोळ तालुक्यामध्ये सर्व नेते मंडळी मग पक्षातून निघून गेले, पण आमच्या तालुक्यामध्ये रमेश बारसकर आणि पवन गायकवाड हे दोघंच राहिले. काही दिवसानंतर रमेश बारसकर सुद्धा सोडून निघून गेले. त्यावेळेस मी एकटाच पक्षामध्ये काम करत पक्ष संघटना वाढवण्याचं काम केलं. आदरणीय बळीराम काका साठे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे तालुकाध्यक्ष विनय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न केला. व माझी आपल्याला एकच विनंती आहे, आमच्या तालुक्यात गेल्या 30 वर्षापासून भूमिपुत्र हा उमेदवार मिळालेला नाही आहे. भूमिपुत्र उमेदवार मिळावा, भूमिपुत्र उमेदवार दिला तर साहेब निश्चितच हा आपला मोहोळ तालुका 100% आपल्या विचाराचा, पवार साहेबांच्या विचाराचा आमदार निवडून येऊ शकतो, हे मी तुम्हाला खात्री देतो. आणि मी एक युवक असल्यामुळे माझ्या पाठीमागं युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जर मला उमेदवारी दिली तर मी त्या संधीचं सोनं करून पक्ष मजबूत करण्याचं काम आणि उमेदवारी निवडून आणण्याचं काम करेल. आणि बळीराम काका साठे, विनयकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी मोहोळ तालुक्यात काम करत आहे. मला उमेदवारी मिळावी एवढीच माझी इच्छा आहे.